नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. ऐन निवडणुकांपूर्वीच महायुतीला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. या पक्षाने महायुतीची साथ सोडून स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जाणून घेऊया पूर्ण बातमी. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात विविध घडामोडी घडत आहेत. त्यात विधानसभा निवडणुकापूर्वीच महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रीय समाज पक्षाने महायुतीपासून वेगळा मार्ग स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतची घोषणाच राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष व माजी मंत्री महादेव जानकर यांनी केली आहे. विदर्भातील दर्यापूर, अमरावती, अचलपूर, बाळापूर, तिवसा, अकोला येथे रासपच्या संमेलनाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. संपूर्ण राज्यात रासपची ताकद वाढली आहे. त्यामुळे पक्ष मजबूत करण्याची हीच योग्य वेळ आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातून अत्यंत सक्षम उमेदवारांची विधानसभेसाठी निवड केली जात आहे. काही उमेदवारांची यादीही तयार आहेत. उर्वरित उमेदवारांचीही वेळेत निवड केली जाईल अशी निवडणूक नियोजनाची माहिती जानकर यांनी दिली आहे. मित्रांनो, महादेव जानकर यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्यामुळे हा महायुतीला मोठा धक्का मानला जात आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.